हाय हॅलो नमस्कार, मी गौरी स्वागत करते तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. हे बघा आपली समृद्धी काय शाळेत गेली नाही आहे बघा, कारण तिला बरं वाटत नाही आहे. आताच hospital madhe jaun aalo, तरी तीन वाजल्या होत्या घरी असतोपर्यंत. मी समृद्धी आणि श्रीशाला पण बरं वाटत नाही. श्रीशाला पण नव्हतं नेलं दवाखान्यात, पण सोबत घेऊन गेली मी तिला. ती जरा वाईज बरीच आहे. समृद्धी पाकच पॅक झाली आज, मग त्याच्यामुळे नेलं आहे. मला पण सर्दी जरा झाली थोडीशी, वातावरणच इतकं डेंजर आहे, काय करायचं तर. आणि आज ब्लाऊज शिवला बघा, फिटिंग करायचं आहे फक्त. हे बघा कटिंग करून ठेवलं होतं, आता फक्त फिटिंग काय करायचं आहे, गळपट्टी लावून हुकपट्टी आणि काजीपट्टी लावून घ्यायची आणि बाह्या जोडायच्या राहिले ते ते होईल होईल आता झालं असतं, पण आता ते येतील थोड्या वेळानं. तर म्हटलं चला बाकीचं काम आधी आवरून घेते आणि मग नंतर ब्लाऊज पूर्ण करते बघा. फक्त बाह्या आणि फिटिंग आणि गळपट्टी एवढं राहिलं आहे. म्हणजे आपला बॅगचा पार्ट झाला आहे, टक्स मारून पाठीची पट्टी वगैरे सगळं जोडून घेतले. पावसाने काय सुचत नाहीच आणि आज पण सकाळपासून पाऊस होतोय. दवाखान्यात गेलो, छत्री नव्हती नेली, येताना पाऊस पदापदा यायला लागला, तिथं थांबलो थोड्या वेळ आणि आलो घरी. जेवण वगैरे नाही केलं, ब्लाऊज शिवत बसली होती. टिप वगैरे येणार म्हणून थांबली थोडा वेळ. म्हणलं आता ते आलं बघा बघताल काय झाले ते टिपला, टिप कामाने येणार. अशी आपली झोपली बघा इथं होता. तिला पण सर्दी झाली आहे, समृद्धीला पण सर्दी झाली आहे, त्याच्यामुळं मग काय काल पण काय ब्लॉग घेतला नाही, टाईमच नाही भेटला. आणि shreesha पण किरकिर करते जरा, आणि समृद्धीचं पण दुखत होतं, त्याच्यामुळं मग नाही काय ब्लॉगच घेतला नाही. आज तरी म्हणलं चला थोडा ब्लॉग घ्यावा. आता थोडंसं काम राहिले. सकाळी मी फरशी किचन सगळं साफ केलं होतं, पण म्हणलं अजून एकदा फरशी आपली पुसून घ्यावी, ते आता येतीलच. मग टिप कामाने येणार ते बघायचं आहे मला एकदा. आता तिथल्या माझ्या मैत्रिणीला बोलवून आणि त्यांच्याकडे मशीन आहे ना, झोका शिशा उठायला लागली, त्यांच्याकडे मशीन आहे, त्यांना बघायला होते काय टिपकामाने येणार ते काय झालं ते बघतेला. म्हणजे बाकीचं काम बी घेते आवरून, कारण ते येतील आता, त्यांना नाश्ता वगैरे बनवायला लागेल मला आल्यानंतर. पाच सव्वा पाचला येतात, सव्वा पाच वाजेपर्यंत येतात ते.
चला मी माझं काम सगळं आवरून घेते आणि नंतर मग बोलते. श्रीशा पण उठली आता, काय झोपत नाही.
परवाचा व्हिडिओ मी आज कंटिन्यू करते, कारण काय झालं, मी पण काल इतकी आजारी पडलेली सर्दीनंही, त्याच्यामुळं मग काय झालं, मी काल श्रीशाला घेऊन हॉस्पिटलमध्ये गेलती आणि समृद्धीला पण शाळेमध्ये सोडलं आणि मग हॉस्पिटलला गेली. तिथं नंबर येईपर्यंत मला चक्कर आली, आज काय सुचना. आणि मग मी कसं तरी घरी आली आणि मग परत ना मी गोळी वगैरे खाल्ली आणि झोपली. मला चक्कर येत होती आणि डोकं दुखत होतं, त्याच्यामुळं काल काय ब्लॉग घेतला नाही. आणि परवा दिवसा पण अर्धा ब्लॉग तसाच होता, त्याच्यामुळं काय मला ब्लॉग घेणं जमलंच नाही. आणि काल तर खूपच बेकार अवस्था होती, मला तर काय सुचत नव्हतं. बघा माझा अजून पण आवाज वेगळाच होतो, मला पण सर्दी ताप खोकला. आणि काल तर मला थंडी ताप आणि चक्कर येत होती आणि सर्दी जास्त आणि खोकला पण, त्याच्यामुळं काय ब्लॉगच घेतला नाही काल. आणि तर चला म्हणलं आज तरी ब्लॉग घ्यावा थोडासा, काल जरा बरं वाटतंय, ते घसा दुखतोय थोडा थोडा आणि सर्दी पण आहे, पण एवढं काय वाटत नाही. काल काय सुचत नव्हतं. मग पाऊस, त्या पावसाने एक नको केलं सारखा एकदम मोठा पण येईना आणि असं बंद पण व्हायना, म्हणजे मोठं बंद पण व्हायना आणि सारखाच होतो थोडा थोडा. कपडे वाळा घातल्यात. बघा समृद्धी आपल्या तिकडं बसली आहे. तिला काल पण शाळेत लावली होती आणि आज पण तिला शाळेत लावली. काल तर इतकी माझी अब्द झाली, चक्कर येत होती तशीच कशी तरी गेली आणि खाण्यात पडली तिथं सिस्टरने मला मग साखर वगैरे चारली आणि मग मला जरा बरं वाटायला लागलं. आणि रात्री पण मग तिला आणायला गेली त्यावेळेस पण घरून साखर खाऊन गेली आणि श्रीशाला ठेवलं होतं तिथं शेजारच्या काकीपाशी, त्याच्यामुळं मग काय एवढं नव्हतं. आणि आज मी जरा बरी होती, त्याच्यामुळं मी हिला जाऊन घेऊन आली शाळेतनं. श्रीशा बघा खेळते आता चांगली, तिला पण बरं वाटत नाही, तिला पण ताप आणि सर्दी जास्त, ताप आणि सर्दी जास्त आहे तिला. आता वाईस बरी आहे. तुझं नाही करायचं बाळा, तोंडात नाही बोट घालायचं. बघितली कशी करते, कशी करते या, काय झालं या? गन पावडर केला नाही, ती सारखी आजारी पडती, सगळी म्हणतात छान दिसते छान दिसते, त्याच्यामुळे मग काय तिचा गन पावडर वगैरे केला नाही मी, अशीच ठेवली या. काय झालं, काय झालं, कोण आहे तिथं, काय म्हणले डॉक्टर, इंजेक्शन केलं नाही काय म्हणले वय? बर, मग औषध वगैरे दिलं तिला. आता औषध पाजायचं होते आता, कारण आता लय लेट मी आज समृद्धीला शाळेत घेऊन आल्यानंतर ब्लॉग स्टार्ट करते, कारण दुपारी ब्लॉग शोधत बसलेली, त्यामुळं काय ब्लॉग घेता आला नाही मला. आता म्हणलं चला घ्यावा थोडा ब्लॉग. कशी खेळती आज जरा बरे आहे औषध काल, आणि काल औषध पाजल्यानंतर रात्री जरा बरी वाटत होती त्याला, आणि आज सकाळपासून जरा जरा व्यवस्थितच आहे जरा, एवढी काय सर्दी नाही तिला. काल लयच तिला सर्दीने जाम केलं तर वाफ वगैरे देऊन आणली. उद्या पण तिला दवाखान्यात दाखवाय न्यायचं या, उद्या चार तारीख हा, उद्या बोलवले त्यांनी.
दोन तारखेला नेली तिला, मग तीन दिवसांनी बोलवले, म्हणजे काल आज आणि उद्याला बोलवले. उद्या अजून दाखवून आणायचे तिला काय म्हणतात डॉक्टर. आता तशी आज बरीच आहे, काय औषध वगैरे चेंज करणार नाही, कारण जर नाही फरक पडला तर औषध चेंज करतात. पण तिला बरं वाटतंय, चांगली झाली. आणि समृद्धी पण चांगलं नाही, मला काहीच घरातलं काम सुद्धा करू वाटत नव्हतं. स्वयंपाकच मी कसा कसा बनवलाय, खेळायला लागली, त्याच्यामुळे मग दोघे जण खेळते त्या. बघितलं का दोघा बसली खुर्चीवरती. श्रीशा कशी खुर्चीवर बसली दोघांच्या जुळीमध्ये वरती. हिला बसली खुर्चीवर एकटीच, तिला काय बसाव बसावलं नाही मी. आता ती चालाय पण लागली, दोन तीन पावलं टाकते उभा राहून राहून. काय करती? पट पडशील आ दादा य, दादा य, दादाला बोलव. दे ती पर्स, दे दे मला पर्स, दे दे मला पर्स दे की, दे दे बर नको दे. बाय बाय करीत. व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा. तेव्हा बघितलं कशी करते, बघितलं का मस्ती तिची, तो आहे का पडायचं नाही का. तिला पण आता शाळेत आली, जरा रिलॅक्स झाली आहे, नाहीतर ओ हां. बट चला, कसा वाटतो आपला आजचा ब्लॉग नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करा आणि आपल्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.